बातमी जरांगे पाटलांची आहे. manojjarange पाटलांची आज बीडमध्ये घोंगडी बैठक होतीये. विधानसभेसाठी उमेदवार उभे करायचे का याबाबत जरांगे आढावा घेणार आहेत. manojjarange मराठा समन्वयकांशी चर्चा करणार आहेत. उमेदवार उभे करायचे की नाही याबाबतच्या अंतिम निर्णयाआधी आज चाचपणी ही जरांगे पाटील यांच्याकडनं केली जाते. तर विधानसभेसाठी ही चाचपणी manojjarange यांच्याकडनं सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज बीडमध्ये घोंगडी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे आजच्या या बैठकीच्या माध्यमातून कशा पद्धतीनं जरांगे पाटील हे विधानसभेबाबतच्या निष्कर्षावरती पोहोचतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. manojjarange Patil यांची आज बीडमध्ये घोंगडी बैठक होते. विधानसभेसाठी उमेदवार उभे करायचे का याबाबत आजच्या या बैठकीतनं जरांगे पाटील आढावा घेणार आहेत आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. बीडमधनं प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्यासोबत आहेत. उदय, जरांगे पाटील एकूणच राज्यभर आढावा घेतात आणि त्याच अनुषंगानं बीडमध्ये आज होत असलेली ही घोंगडी बैठक, काय प्रमुख अजेंडा दिसतोय आजच्या या बैठकीचा?
नक्कीच manojjarange Patil यांनी vidhansabha निवडणुकीमध्ये उमेदवार उभा करायचे की पाडायचा पॅटर्न राबवायचा हे ठरवण्यासाठी आता घोंगडी बैठका सुरू केल्या आहेत. महाराष्ट्रातील पहिली घोंगडी बैठक गेवराई येथे झाली, गेवराई मतदारसंघात झाली. त्या ठिकाणी मोठा प्रतिसाद जरांगे पाटील यांना मिळाला. त्यानंतर आता बीडच्याच माजलगाव मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी तेलगाव येथे या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव एकत्रित येणार असून आगामी vidhansabha निवडणुकीत आपल्याला आरक्षणाच्या मुद्द्यावरून काय भूमिका घ्यायची याचा कानोसा जरांगे पाटील या बैठकीच्या माध्यमातून घेत आहेत. जनतेच्या मनात काय आहे, मराठा समाज बांधवांच्या मनात काय आहे ते जाणून घेऊन आता ज्यावेळेस vidhansabha निवडणुका जाहीर होतील त्यावेळी आपण उमेदवार उभा करायचे की लोकसभेप्रमाणे पाडायचा पॅटर्न राबवायचा हे ठरवणार असल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. आपण पाहिलं असेल लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटील यांनी कुठल्याही पक्षाला पाठिंबा दिला नव्हता. केवळ आपल्याला आरक्षणाला विरोध करणारे जे आहेत त्यांना पाडा असा संदेश त्यांनी दिला होता. आता विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी उतरायचं ठरवलं असून आता तत्पूर्वी येतोय जनमानसाचा
बरोबर आहे. त्यामुळे बीडमधल्या मराठा बांधवांचा कल नेमका कशाकडे, कुठल्या रणनीतीकडे हे जाणून घेण्याचा जरांगेंचा आजचा हा प्रयत्न. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.